सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीरामनवमी निमित्तानं उद्या रविवारी 6 एप्रिल रोजी kalaram mandir परिसरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. मंदिराच्या पूर्व दरवाजाकडील रस्ता अरुंद असल्यानं मार्गावरील रहदारीनं कोंडी होण्याची शक्यता असल्यानं मंदिर परिसरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. सरदार चौक ते kalaram mandir पूर्व दरवाजा मार्ग दोन्ही बाजूने येण्या जाण्याकरता लक्ष्मण झुला ते kalaram mandir पूर्व दरवाजा दोन्ही बाजूचा मार्ग, शनी चौक ते kalaram mandir पूर्व दरवाजा मार्ग, शिवाजी चौक ते सीता गुफाकडे जाणारा मार्ग दोन्ही बाजूने येण्या जाण्याकरता सकाळी 5 ते रात्री 12 पर्यंत सर्व वाहनांना बंद राहणार आहे. तर पर्यायी मार्ग असा असेल: सरदार चौक ते kalaram mandir, लक्ष्मण झुला ते kalaram mandir पूर्व दरवाजा, शिवाजी चौक ते सीता गुफाकडे जाणारा मार्ग सुरू राहील. वाहन चालकांनी इतर पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.